नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही सगळे कसे आहात? मजेत ना? सगळ्यांची दिवाळी मस्तपैकी चालली असेल. येस, सगळ्यांचे फराळ वगैरे झाले असतील. आणि आज आहे, आज काय आहे? आज आहे धनत्रयोदशी आहे आणि आमचे अजूनही दिवाळीचे एक दोन आयटम राहिलेले आहेत करायचे आणि ते आज आम्ही पूर्ण करू. आता मी करणार आहे गुलाबजाम आणि मला भूक लागली जाम, पण त्याच्या आधी जेवते मी, मग गुलाबजाम करायला घेते. सकाळ सकाळी उठून सगळी कामं आवरलेली आहेत, म्हणजे धुणं झाले, भांडी झाले. त्याच्यानंतर मी काय केलं, घरातलं लोटून वगैरे काढलं. त्याच्यानंतर ना माझं एक कपाट आहे, कपाटमधला जो लास्टचा कप्पा आहे ना तो साफ करायचा होता. साफ म्हणजे काय, साफ केलेला होता, फक्त त्यामध्ये काय काय सामान ठेवलं हे मला बघायचं होतं, म्हणून मी आता ते सगळं काढलं होतं आणि ते सगळं व्यवस्थित ठेवलं आहे. आता गुलाबजाम करते, आता मम्मी येईल, त्याच्या आधी मला गुलाबजाम करावे लागतील, पण त्याच्या आधी मला भूक पण लागली, त्याच्या मी जेवून घेते आधी.
भूक लागली होती म्हणून मग आधी छानपैकी जेवण करून घेतलं आणि जेवणामध्ये चपाती, आमटी आणि माझा फेवरेट ठेचा होता. आता दिवाळीच्या निमित्ताने आम्ही गुलाबजामचं पॅकेट आणलं होतं आणि आज त्या गुलाबजाम बनवायची जबाबदारी माझ्याकडे होती. सोबत माझे पप्पासुद्धा मदतीला होते आणि व्हिडिओ करायलासुद्धा. तर चला मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम स्पेशल गुलाबजाम, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर चला वेळ न घालवता लगेच सुरू करूयात. सगळ्यात आधी मी पॅकेट फोडून त्यामधलं पीठ काढून घेतलं आणि हे रेडीमेड गुलाबजाम मिक्स मी आणलं होतं. आणि खास गोष्ट म्हणजे बाय वन गेट वन फ्रीमध्ये मिळालं होतं, म्हणजे मला दोन गुलाबजामची पॅकेट मिळाली होती. पण आज मी फक्त एकच पॅकेट करणार आहे, कारण दुसरं पॅकेट मग मी नंतर वगैरे कधीतरी करीन असं म्हटलं. आता मी ना या गुलाबजाम पिठामध्ये दूध टाकणार आहे. जर तुमच्याकडे जास्त दूध नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी आणि दूध असं मिक्स करून पण यामध्ये घालू शकता. तर मी थोडंसं दूध घालून पीठ मिक्स करून घेतलं. हे पीठ पातळ नाही करायचं, घट्ट असायला पाहिजे, म्हणजे गोळा असा मऊसुद्धा असायला पाहिजे. आता हा गोळा होत आला आहे आणि इथे ना तुम्ही थोडंसं पिठाला तूप वगैरे लावू शकता आणि पाच मिनटं ठेवू शकता. याच्यामुळे काय होतं ना की पीठ थोडंसं मऊ होतं आणि गुलाबजामसुद्धा खूप छान बनतात. गुलाबजामचं पीठ तर मी मळून घेतलं होतं आणि ते खूप छान पद्धतीने झालं होतं. त्याला थोडंसं ना मी तूप लावून पाच मिनटं ठेवलं होतं, त्याच्यामुळे ते खूप मऊ झालं होतं. त्याच्यानंतर ना मी मीडियम आकाराचे ना गोळे करून घेतले होते. गोळे करून घेताना ना त्याची काळजी घ्यायची की ते ना तडे जायला नकोत, असे सगळे एकसारखे करायचे, एकसारखे गोळे वगैरे करून घ्यायचे, म्हणजे कसं एकसारखे ते तळून पण होतात आणि ते छान पण दिसायला दिसतात. तर चला आधी मी ना पटपट ना गोळे करून घेते.
आता मस्तपैकी आपल्या गुलाबजामचे गोळे तर रेडी आहेत आणि हे ना तीसच्या वरती गुलाबजामचे गोळे झाले होते. तर आता आपण ना गुलाबजाम तळायला घेऊयात. कढईमध्ये तेल किंवा तूप तापवून घ्यायचं. मी आज तेल वापरणार आहे कारण तूप जास्त नव्हतं आणि ते बेसनच्या लाडूसाठी हवं होतं, त्याच्यामुळे मग मी तेलच वापरत होते. ते मध्यम आचेवरती तापवून घेतलं आणि गुलाबजामचे गोळे मी हळूहळू त्याच्यामध्ये टाकून घेतले. तेल किंवा तूप मध्यम आचेवरती असलं पाहिजे, म्हणजे गुलाबजाम व्यवस्थित ब्राऊन होतात आणि आतून पण मस्तपैकी मऊ राहतात. मी गोळे टाकले आणि एकदम मध्यम आचेवर तळून घेतले. सगळ्या बाजूने गुलाबजाम एकसारखे तळून घ्यायचे आणि बघा यांना किती छान कलर येत आहे ते. गुलाबजाम मी तळत तळतच साखर पाक तयार करायला ठेवला. साखर आणि पाणी एकत्र करून मध्यम आचेवर उकळायला ठेवलं होतं. त्यात केशरसुद्धा टाकू शकतो, माझ्याकडे केशर नाही आहे म्हणून मग मी वेलचीची पूड तयार केली आणि त्याच्यामध्ये टाकून दिली होती. आणि ना आपण जेव्हा पाक करत असतो ना तेव्हा पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी आणि साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त असायला पाहिजे, म्हणजे पाक एकदम व्यवस्थित होतो. गुलाबजाम तर सगळे तळून घेतले होते आणि मग मी त्यांना थोडंसं थंड केलं. थंड म्हणजे काय की थोडंसंच नॉर्मल पाक होईपर्यंत ठेवलं होतं. त्याच्यानंतर ते मग मी पाकात सोडलं. आता हे गुलाबजाम पाकात अर्धा तास एक ठेवायचं आणि ते मस्त रेडी होतात. तर बघा, तर हे बघा मंडळी, आपले गुलाबजाम रेडी आहेत. कसे वाटताय ते मला नक्की सांगा. गुलाबजाम करून झाल्यानंतर कंटाळा तर खूप आला होता, पण मला ना या पंत्या कलर करायच्या होत्या. घरात फक्त पाच पंत्या राहिल्या होत्या. मग मी भावाला येताना घेऊन यायला सांगितलं की बाबा पाच पंत्या तर अशा काहीतरी घेऊन ये, घरामध्ये संपलेले आहेत. मग मला माझ्या भावाने थोड्याफार पंत्या आणून दिल्या आणि मी त्या पंत्या कलर करायला चालू केलं. आणि मला ना अशी क्राफ्टची कामं वगैरे करायला खूपच जास्त आवडतं. बघा आता या पंत्या तर ना आता सध्या तरी साध्या आहेत, पण थोड्या वेळातच त्याला रंगीबिरंगी कशा होतात ना ते बघा. सगळ्यात आधी मी या पंत्यांना ना पांढरा कलर लावून घेणार आहे, कारण डायरेक्ट कलर लावला ना तर तो जास्त चांगला नाही दिसणार, पण त्याचा जर बेसच खूप चांगला वाटत असेल ना तर म्हणजे व्हाईटवरती मग कलर वगैरे तर मग ते छान दिसतं. पंत्या तर ऑलमोस्ट रेडी झालेल्या आहेत आणि मी चार पंत्या कलर केले आहेत आणि याच्यामध्ये मी थोडंसं मम्मीला पप्पांना वगैरे थोडंसं विचारून पण कलर केलेला आहे. तर मग बघा आता तुम्ही तुम्हाला कशा वाटतात ह्या पंत्या कलर केलेल्या तुम्ही बघा. आणि मला ना असे क्राफ्टचे कामं करायला खूप जास्त आवडतात. हे खूप दिवसापासून माझ्या डोक्यात होतं की पंत्या वगैरे असं काहीतरी कलर करूयात, पण थोडासा लेटच झाला याच्यासाठी. असो काही गोष्टींना तर लेट होतो, पण लेट झालेल्या गोष्टी कायम चांगल्याच असतात. आणि माझी ना आज जरा जास्त धांदल उठत होती, कारण ना मी एका काकींकडे करंज्या करायला जात होते, दुसऱ्या काकींकडे चकल्या करायला जात होते आणि घरीसुद्धा ना आपल्या दिवाळी करायची चालूच होती, त्याच्यामुळे थोडंसं घरी करू लागायला जात होते, त्या दुसरीकडे जात होते करू लागायला. त्याच्यानंतर पंत्या अर्ध्या अर्ध्या सोडून मी करायला जात होते आणि मग येऊन मी पंत्या पण करत होते. आणि संध्याकाळी खूप लेट झाला होता पंत्या वगैरे करायला, खूप लेट म्हणजे मला आठ वाजले होते आणि त्याच्यानंतर मला स्वयंपाक पण करायचा होता. असं तुम्ही मला सांगात की पंत्या कशा झालेल्या आहेत. आज सगळी दिवाळी झालेली आहे आमची करून आणि घरामध्ये मी पंत्या पण लावून घेतल्या पटकन. लास्ट आता बेसनाचे लाडू राहिले होते आणि ते पण मम्मीने करून घेतलेले आहेत. तर चला मित्रांनो, आपण भेटूयात आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.